हा पोसरीकरांचा मल्हार आणि राजेश रोकडे यांचा मल्हार पळाला. मल्हार सोबत चिकू योगेश कांबेरे वावलोलीकरांचा सैराट बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल 100चं बक्षीस. पुन्हा एकदा धन्यवाद. या वेदिका स्वप्नील मसने कुडसावर यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे. लोख्या बैलाचे मालक. चला कुडसावर यांचे बैला निघालेत. भीमा लक्ष्मण ओवाल हाल आपले बैल जाऊ द्या.
चला भीमा लक्ष्मण ओवाल हाल आपण गाडी काढा.
हा रोहिदास मोडक अरविंद यांची गाडी खाली गेले पळाला. पवार भगवान गाडी जवळ चला.
हा गाडी आली बाबा पाहिजे.
सुंदर अशी गाडी पळते. अहो समोर गाड्या आवराल तुम्ही घेताय, पण एखादी अपघात होऊ शकतो. साईडला बैल झुपायला घ्या.
ही शरद पेंडिंग ठेवले बघा, दोन्ही गाड्या मालकांनी या.
आत्ताची शरद पेंडिंग ठेवले पंचांनी. समोरचे बैलगाडा मालक तिकडून गाड्या येतात, तुम्ही समोर झुपायला घेऊ नका. एखादी गाडी स्पीडने अंगावर येऊ शकते, मग एखादा अपघात होईल, कृपया याची नोंद घ्या. इकडे यमराज निघाला पालण्यासाठी. ओवी राजेश राऊत पडले का?